हाय फ्रेंड्स, Kitchen Katta हे आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय पाचक असं मुखवास. मुखवास म्हटलं की बडीशेप तर आलीच. इथे मी एक वाटी बडीशेप घेतलेली आहे. त्यामध्ये अगदी छोटा चमचा हळद घालून घेतली आहे आणि अर्धा लिंबूचा रस आपण इथे घेतला आहे. आता आपण हे छान सर्व मिक्स करून घेऊयात. ह्याने बडीशेपला छान कलरसुद्धा येतो आणि चटपटीतपणासुद्धा येतो. आता हे आपण दहा मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. दहा मिनटं झाली आहेत. इथे मी तवा गरम करून घेतला आहे. त्यामध्ये आपण ही बडीशेप घालून घ्यायची आहे. बडीशेप आपण मीडियम फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, कारण आपण लिंबू घातल्यामुळे थोडीशी ती ओलसर झाली होती. आपल्याला जर बडीशेप बरेच दिवस टिकवायची असेल मुखवास तर आपल्याला छान कुरकुरीत अशी बडीशेप करून घ्यायची आहे. पाहू शकता छान कलरसुद्धा बदललेला आहे आणि बडीशेप कुरकुरीत झाली आहे. आता त्यामध्ये आपण एक छोटी वाटी जवस घेतलेला आहे. फ्लॅक्सीड्स असंही म्हणतात. फ्लॅक्सीड्स खूप तब्येतीसाठी चांगले असतात. फ्लॅक्सीड्स भाजत आले की छान तडतडायला लागतात, मग आपल्याला समजतं की फ्लॅक्सीड्स आता भाजून झालेले आहेत. त्यामध्ये आपण आता एक छोटा चमचा ओवा घालणार आहोत. ओवा तर सगळ्यांनाच माहिती आहे, तब्येतीसाठी खूपच चांगला असतो. आणि एक अर्धी वाटी आपण इथे तीळ घेतलेले आहेत. धनाडाळ आपण सगळ्यात शेवटी घेणार आहोत, कारण ती ऑलरेडी भाजलेली असते, पण ती एकदा पॅकेट फोडल्यानंतर थोडीशी नरम होते. तर आपण ह्या सर्व सोबत धनाडाळसुद्धा छान परतवून घ्यायची आहे. पाहू शकता छान सगळं मिक्स झालं आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा काळं मीठ घातलं आहे आणि अगदी थोडंसं पांढरं मीठ घालून घेतलं आहे. आणि आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर आमचूर पावडरसुद्धा घालू. हे आता पूर्णपणे आपण थंड करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण खडीसाखर घालणार आहोत. खडीसाखरसुद्धा तब्येतीसाठी चांगली असते आणि मुखवासाला एक छान टेस्ट येते खडीसाखरने. तुम्हाला हवे असतील तर ते कलरफुल बडीशेप असते ती सुद्धा तुम्ही घालू शकता. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.